Idea video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील चित्रवाचन करून गोष्ट सांगण्याची क्रियाकृती तसेच वस्तूंच्या सहाय्याने बेरीज वजाबाकी करण्याची वर्कशीट आणि अन्नातील भेसळ या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. मातांना दोन दोनच्या गटात उभे करा. मधोमध एक टेबल ठेवा. टेबलाच्या एका बाजूला उभी असलेली माता टेबलावर ग्लास ठेवून त्यावर फुंकर मारेल आणि दुसऱ्या बाजूला उभ्या असलेल्या मातेकडे पाठवेल. दुसरी माता एका प्लेटमध्ये ग्लास गोळा करेल. दिलेल्या वेळेत जो गट अधिक ग्लास गोळा करेल तो विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. कधी कधी जास्त चपात्या झाल्या तर त्याची वेगळी डिश बनवून नाश्त्याला खाता येईल. चला या व्हिडिओमधून चपातीचा चिवडा बनवायला शिकूया.
दररोज चपात्या खाण्याचा बऱ्याचदा कंटाळा येतो. कधीतरी आपल्याला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. आज आपण याच चपात्यांना मस्त तडका मारून मुलांनाही आवडेल असा चविष्ट पदार्थ बनवूया. चपातीचा चिवडा. चपातीचा चिवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: चपात्या चार ते पाच, साधारण बारा तास आधी बनवलेल्या चपात्याही चालतील. त्यापेक्षा जास्त वेळ ठेवलेल्या चपात्या मात्र खाऊ नये. एक कांदा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, मोहरी आणि तेल. कृती: सुरुवातीला कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. त्याचसोबत चपात्यांचेही बारीक तुकडे करू. चपात्या हाताने किंवा मिक्सरवरही बारीक करून घेऊ शकतो.
मी इथे हाताने कुस्करलेल्या चपात्या वापरते. आता कढईत थोडं तेल सोडू. त्यात मोहरी तडतडल्यावर कढीपत्ता घालू आणि कांदा लाल होईपर्यंत तळून घेऊ. नंतर त्यात मिरची घालू. आता मीठ घालू आणि त्यात कुस्करलेल्या चपात्या घालून छान खरपूस होईपर्यंत परतवू. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर मस्त दिसेल. वाह, आपला चटपटीत आणि कुरकुरीत चपातीचा चिवडा तयार आहे. आपण चपात्यांमध्ये भाजी टाकून समोसे बनवू शकतो. चपात्यांचा लाडू पण बनवू शकतो. असे पदार्थ खायला मुलांनाही आवडतात. मग बनवताय ना चपातीचा चिवडा?
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. दिलेल्या घटनेवर आधारित चित्र काढण्यास मुलांना प्रोत्साहन द्या. त्याचबरोबर दिलेले सर्व अक्षरांचे वाचन करून अक्षर जोडून यमकयुक्त शब्द बनवण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.